काय साहेब हे राजकारण?
का आता त्याला करायचं त्याच्या आईतला त्या राजकारण एवढं वाईट झाले, नुसता पैसा म्हणायला लागल्यात बघ. पूर्वी पण राजकारण होतंच की राव, पूर्वी पण माणसं होती, पण हे असली नव्हती. तुला सांगतो, आता दोन्हीकडं पकडे खात्यात आणि आम्ही कोणाला नाराज करणार नाही म्हणतात आणि मत देताना एकाला देतात, योग्य आहे काय तुम्हाला सांग? पूर्वी तुला सांगतो लग्नात पाकिट द्यायची का, संसाराला त्याच्यात चांगलं काम आलं. आता ती पाकिटं बंद झाल्यात आणि आता इलेक्शनची पाकिटं झाल्यात आणि इकडे भ्रष्टाचार मुक्त करा म्हणतात, ते योग्य आहे काय तुम्हाला सांग? आता मला पण हे नवीन कार्यकर्ते फिरायला आल्या, तुला सांगतो काहीतरी आशेनं कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, मला त्यांना एक आव्हान आहे, आज तुम्ही या नेत्यांचं पाकिटं वाटायला आलाय, पण ज्यावेळा तुम्ही उभारणार त्यावेळा तुमच्याकडे पैसेच नसणार, त्यावेळेला जसं पेरायचं तसंच उगवणार आहे जनता. त्यावेळा म्हटलं तुम्ही कुठली पाकिट देणार आहे सा? हां, एक लक्षात ठेवा, ही तुमचा वापरटाक करायला आल्यात. हां, आज ह्यांच्याकडे हाय म्हणून वाटायला आल्या, तुम्ही आता माप अपेक्षा आहे, पण ही चालत होणार आहे. ज्यावेळा तुम्ही आत्ता देताय पुढं पण तुम्हाला हीच माणसं म्हणणार आहेत, आम्हाला पाकिट दिल्याशिवाय आम्ही येणार नाही. आज काय चालली तुला सांगतो, इलेक्श मताला पैसे घ्यायला आल्यात, हां, प्रभात फेरीला पैसे घ्यायला आल्यात, भाषणाला पहिली भाषणं ऐकाय माणूस आपुलकी नेत होतं, आता त्याला पण पैसे एवढं त्या तीनशे पाचशे ही चटवून ठेवायला आल्यात. पण हिची जर तुम्हाला बसणार आहे लक्षात ठेवा, तुम्ही लहान कार्यकर्ते आहे, तुम्हाला माहीत नाही, जसं पेरायचं तेच उगवणार आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. आणि हे चालले हे चुकीचं झाले. पूर्वी आम्ही पण राजकारण बघितले, समाजकारण होतं, हे व्यापारकरण झाले, याला कारणीभूत आपण आहोत, जनता आहे, जनतेने यात सुधारलं पाहिजे, बोध घेतला पाहिजे, हे माझं मत आहे. जसं करायचं तसंच निस्तराई पाळी येणार आहे तुम्हाला, आणि तेवढा तोंड वाकडं करून बसणार आहे माझं. आणि एक तुम्हाला सांगतो, महापालिका असून ते किंवा ग्राम जिल्हा परिषद, पूर्वीचे दिवस गेले, घातल्याला निघत नाही, मागणं डोक्याला हात, तेच पैसे तुम्ही धंद्यात घालून मोठं उचलला. हां, आणि तुम्हाला कार्य करायचं असेल तरी हेच काय, आज आपण का आता बी लढायला आलो आहे, तुम्ही म्हणार ह्यो सांगतोय आणि ह्यो का लढतोय, मी बिन पैशातल्या लढणार आहे, देणारच ते मतं देऊन द्यात, नाहीतर नाही मतं दिली तरी मला का वाईट वाटणार नाही. पण यातनं मला माझी कोण आणि परकी कोण आहे, आज मला रात्री झोपून पण माणसं देत नाहीत, हक्कानं सांगतात ड्रेनेज गटार ही तेवढे लाईट नाही, पाणी आलं नाही, ह्या आलं नाही. त्यावेळेला मी सांगणार आहे, ज्याच्याकडे पैसे घेतले ते अडत जा, तेवढा माझ्यात दम आहे, माझ्याकडे याचं नाही. मताला Vijay Sardar नको आहे का, नाश्ता जेवण देत नाही म्हणून मग कामाला पण तिकडे जा म्हणाय. हे तर आमच्या घरातल्याने पण आपण सोडल्या नाही, जसंच तसं उत्तर दिलं तरच हे जग आहे. आज तुम्ही त्यांची पाकिट वाटायला आला, तुम्हाला उभारताना माग त्यावेळेला म-, मतदार मागणार, साहेब मला पाकिट दिल्याशिवाय मी मते केला, त्यावेळेला तुम्ही काय उत्तर देणार आहे सांगा. मग तुम्हाला घरदार शेती इकूनच उभारायला पाहिजे, याचा तुम्ही विचार करा. माझं मत मी मांडलं, मी उभारणार आहे बिन पैशाचं, देणारला मत द्या, नाही दिलं चालेल, मी करणार ती निस्वार्थानं काम करणार, आजपर्यंत केलं नाही याच्या पुढे पण करणार. आणि पद कशासाठी पाहिजे, अन्यायाविरुद्ध आवाज उठवायसाठी पद पाहिजे, नाही पद आहे तर किंमत आहे, यासाठी Vijay Salokhe-Sardar जगतात. आणि मी त्याला मी स्पोर्टमन आहे, मला हरजीत माहीत आहे, पण मला जसं तसं वागायला कळणार आहे, म्हणून मी हे खेळ खेळायला लागलो आहे. आणि तुम्ही पण विचार करा या गोष्टीचा, हे माझं सांगणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.